महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी सामाजिक संस्थांनी पुढाकार घ्यावा या जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत सांगलीच्या मदनी चॅरिटेबल ट्रस्टने मतदान वाढीसाठी सक्रिय सहभाग नोंदवला आहे. मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य, स्वयंसेवक यांनी मतदानाचा आकडा वाढावा यासाठी प्रयत्न करणार आहेत. लोकशाहीत भारतीय राज्यघटनेने प्रत्येक मतदाराला मताचा अधिकार दिला आहे. कोणत्याही जात धर्म न मानता आपण सर्व भारतीय आहोत या भावनेने आपल्याला योग्य वाटेल असा लोकप्रतिनिधी अर्थात आमदार निवडून द्यायचा आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मदनी चॅरिटेबल ट्रस्टने सहभाग घेऊन मतदानाच्या दिवशी वृद्ध, दिव्यांग, अशिक्षित मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवले होते. तशाच पद्धतीने विधानसभेच्या निवडणुकीतही स्वयंसेवकांची टीम तयार करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार ही टीम जिल्हा प्रशासनाला सहकार्य करणार आहे. प्रशासनाने मतदान जागृती केली आहे. प्रत्येकाने आपल्या मतांचा हक्क बजावला पाहिजे. निवडणूक आयोगाने जनजागृती करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्यात. त्याला मदनी ट्रस्ट संपूर्ण सहकार्य करणार आहे. जात धर्म न पाहता मतदारांनी आपल्याला योग्य वाटेल अशा उमेदवाराला मतदान करावे ही अपेक्षा आहे. जर मतदाराला कोणताही उमेदवार पसंत नसेल तर त्याला नोटा हा पर्याय असून त्यालाही ते मतदान करू शकतात. मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सांगली जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात लोकशाही सुदृढ करण्यासाठी प्रत्येक मतदाराने मतदानाचा हक्क बजवावा यासाठी जनजागृती मोहीम सांगली मदनी ट्रस्ट यांच्याकडून सुरू करण्यात आली होती. आता मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदान करवून घेण्याचे प्रशासनाच्या प्रयत्नाला सहकार्य केले जाणार आहे. प्रत्येक बूथ वाईज स्वयंसेवक नियुक्त केले जाणार आहेत. सांगलीतील मदनी चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेने मतदान जागृती मोहिमेत सहभागी होत प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी सांगली जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात स्वयंसेवकांची नियुक्ती केली जाणार आहे. हे स्वयंसेवक जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत. वृद्ध, दिव्यांग, आजारी असलेल्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणून सोडणार आहेत. तसेच उन्हापासून बचाव व्हावा यासाठी पिण्याच्या पाण्याचीही सोय केली जाणार आहे. या मतदारांना ते ने आण करण्यासाठी वाहनांची सोयसुद्धा करण्यात आली आहे, अशी माहिती मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि महासचिव सुफियान पठाण यांनी दिली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीतही मदनी चॅरिटेबल ट्रस्टने सहभाग घेत मतदान जागृती मोहीम हाती घेतली होती. सध्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीतही प्रत्येक मतदाराने मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य समजून पार पाडावे यासाठी जिल्हा प्रशासनाबरोबर समन्वय साधून मतदान जागृतीनंतर मतदान जास्तीत जास्त होणे हे लोकशाही बळकटीकरणाचे काम आहे. या विधानसभेच्या निवडणुकीतही मतदान वाढीसाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली मतदान चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने देण्यात आली आहे. मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण यांनी ही माहिती दिली आहे.